नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी प्रखर गरज आहे किंवा आपल्या खूप काही दिवसापासून खूप चर्चा सुरू आहेत, प्रत्येक कार्यालयामध्ये असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, अशी एक जो विषय आहे तो म्हणजे वेळेच्या संदर्भातील, म्हणजे अंगणवाडी केंद्राचा वेळापत्रक, टाइम टेबल याच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या भगिनीच्या मनामध्ये शंका आहेत. आणि आता चालू कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील खूप साऱ्या प्रमाणामध्ये युनियनच्या देखील त्याच्यावर पोस्ट व्हायरल होत आहेत. त्या संदर्भातील माझा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर मात्र कमेंट नक्कीच करा, कारण की ह्या व्हिडिओला कमेंटची गरज आहे का, तर आपल्या साऱ्याच भगिनींचं हे खूप महत्त्वाचा असा हा विषय आहे आणि सगळ्यांसाठी कामाचा असा विषय आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेस आपल्याला आचारसंहिता लागू होणार होती त्या घाई गर्दीत, त्या गडबडीच्या कालावधीमध्ये, म्हणजे कधीही आचारसंहिता लागू शकते, म्हणून आपल्याला जो मानधनवाढीचा GR आला तो तो घाई गर्दीत निघाला आणि त्या घाई गर्दीमुळे आपल्याला त्या कालावधीमध्ये काहीच बोलता येणार नव्हतं. आपण मानधन वाढ झाली म्हणून आपण नक्कीच त्या गोष्टीचं युनियनचं स्वागत देखील केलं, परंतु आजचा माझा जो विषय आहे तो युनियनने आता युनियनची भूमिका, युनियनची जबाबदारी खूप मोठी वाढलेली आहे आणि ती जबाबदारी त्यांनी खांद्यावर घ्यावी म्हणून त्यांच्यासाठी आज माझे काही प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील भगिनींसाठी आहेत. तर बघा, आजपर्यंत आपण पाहिलं असेल की खूप जणांची मानधन वाढ झाली, आशांचे असेल, कंत्राटी ग्रामसेवक असतील किंवा कोतवाल असतील, कोणाचंही असेल, तर यांची ज्यावेळेस मानधन वाढ झाली तर यांचा कुठल्याही प्रकारचे त्यांच्या वेळेच्या मध्ये किंवा कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडला नाही. मग आपल्याच बाबतीमध्ये हा फरक कसं काय पडला? ठीक आहे की घाई गर्दीमध्ये तुम्ही आपल्याकडे आचारसंहिता लागणार होती आणि तुम्हाला तो GR हातात पाडून घ्यायचा होता म्हणून ठीक आहे, परंतु त्यानंतर सत्ता बसल्यानंतर मात्र युनियनने त्या गोष्टीवर प्रामुख्याने उजाळा देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा की मानधन वाढ झाली आणि मानधनवाढीसोबत त्यांनी 2000 आणि 1000 हा असा प्रोत्साहन भत्ता निकषमध्ये ठेवला. आता मला सांगा, गेल्या 1 डिसेंबरपासून तर जवळजवळ 12 ते 13 तारखेपर्यंत नव्हे अजून देखील काही भगिनींचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे सुरू नाही, वरून टेक्निकल अडचण होती. मग अर्धा महिना चालला गेला, तर मग अर्धा महिना गेल्यामुळे प्रोत्साहन भत्ता हा नक्कीच जाऊ शकतो, कारण की त्यांना काय अडचण आहे हे ते लक्षात घेत नाही. त्यांचे निकष असतात की याप्रमाणे त्यांचं जर तुम्ही असाल तर तुम्हाला तो प्रोत्साहन भत्ता मिळेल, अशा अटी शर्तीवर हा प्रोत्साहन भत्ता डिपेंड आहे.
त्याच्यानंतर दुसरी अडचण अशी आहे की आपल्या बहुतेक भगिनींना नवीन सिम मिळाले आहेत, ते पण एअरटेलचे, आणि एअरटेलला बऱ्याच ठिकाणी रेंज नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तिथं रेंज नाही, असे सिम मिळालेले आहेत, म्हणजे खूप साऱ्या अडचणी आहेत. वरून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला टेक्निकल अडचण आहे, त्याच्यामुळे लॉगिंग देखील होत नव्हतं. बऱ्याचदा जो सिम दिलेला आहे तो सिम डॅशबोर्डला लॉगिंग झालेला नाही आणि जे करंटमध्ये त्यांचे सिम म्हणजे आहेत डॅशबोर्डला, तर ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे जे सिम आहेत तर ते बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत. मग अशा कालावधीमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर 100% काम करणं शक्य नाही. मी स्वतः पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ नेहमी करत असते आणि मला माहिती त्या व्हिडिओ मी करणं देखील बंद करणार नाही, कारण ती काळाची गरज आहे. परंतु याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत, ज्या अडचणी आहेत, ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे. मग अशा याच्यामध्ये जे निकष लावले गेलेले आहेत, तर सर्वप्रथम युनियनने या गोष्टीवर उजाळा टाकावा की सरसकट मानधनवाढ 5,000 आणि 3,000 ही प्रामुख्याने करून आणणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुम्ही सांगितलेलं होतं की आता घाई गर्दीत GR निघाला, आपल्या हातात वेळ नव्हता. तर मग आता जे शासन आहे ते बसलेलं आहे, जे नवीन सरकार आहे ते बसलेलं आहे, तर मग आता युनियनची जबाबदारी आहे की युनियनने सरसकट जे 5 आणि 3,000 आहे ते आधी करून आणावं. दुसरी गोष्ट, युनियनने सांगितलेलं होतं की वेळेच्या संदर्भामध्ये वेळेवर स्पष्ट खुलासा करू. तर आता जी कम्युनिटीच्या ग्रुपवर असेल किंवा इतर ठिकाणी असेल तर एक पोस्ट व्हायरल होत आहे की जोपर्यंत आयुक्तालयामधून कुठल्याही प्रकारच्या वेळेच्या संदर्भामध्ये सूचना येत नाही तोपर्यंत प्रकल्प कार्यालय असेल किंवा जिल्हा स्तरावरून असेल तर याच्या संदर्भामध्ये ती वेळ लागू करण्यात येऊ नये. पण माझा युनियनला आजच्या वेळेच्या माध्यमातून प्रश्न आहे की मुळात आमचा तुम्हाला एक प्रश्न आहे, माझा पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने प्रश्न आहे की जर मानधन वाढली तर आमचा वेळ वाढण्याच्या संदर्भामध्ये मुळात आपण चर्चा करतात हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? तर इतर कर्मचाऱ्यांचा मी आधीच मुद्दा मांडला, इतर कर्मचाऱ्यांचं मानधन वाढ झाली तर त्यावेळेस त्यांची कुठल्याही प्रकारची वाढ झाली नाही. मग होम व्हिजिट असेल, कुपोषित मुलांवर लक्ष देणं असेल तर ऑलरेडी आम्ही गृहभेटी करत आहोत. मग आयुक्तालयामार्फत ज्यावेळेस वेळेचं वाढ होईल तर त्या वेळेमध्ये आपली मानधन वाढ करण्यात यावी, वेळेची वाढ करण्यात यावी. तर हा विषय आपण का घेताय? मुळात आपण हाच विषय करावा. जर तुम्ही आमची मानधनवाढ एवढीच देत असाल की ह्याच पद्धतीने जर देत असाल तर आमचा जुनाच वेळ आम्हाला हवा, कुठल्याही प्रकारची वाढ आमची होता कामा नये. का होता कामा नये? कारण आमचे जर विचार करायला गेलं तर 7 घंटेच का शासनाने वाढवले, 8 घंटे का वाढवले नाही? जर तुम्ही 7 घंटे वाढवले तर मग तुम्ही कायमस्वरूपी कर्मचारी करण्यासाठी तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करणार का? आणि जर शासनाने वेळ वाढवली तर त्या वेळेच्या मानाने ज्या वेळेत आम्ही म्हणजे जिल्हा परिषद असेल, इतर पूर्ण कर्मचारी असतील तर यांच्या वेळेपेक्षा अंगणवाडी कर्मचारीचा वेळ हा जास्त होत आहे आणि त्या मानाने मानधन हे कमी आहे. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही मानधन वाढ दिली, तुमचं आम्ही आनंदाने स्वागत केली, परंतु आमची जी जुनी वेळ आहे हीच वेळ आम्हाला ठेवण्यात यावी. आणि जर आमची नवीन वेळ होत असेल तर मात्र त्यासाठी कोर्टामध्ये युनियन जाणार का?
आमच्यासाठी कायमस्वरूपी करण्यासाठी प्रयत्न करणार का? गुजरातच्या हायकोर्टाने निकाल दिला की अंगणवाडी वर्कर म्हणजे सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर यांना कायमस्वरूपी करण्यात आलं, तर मग अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकार आम्हाला करणार का? यासाठी युनियन प्रयत्न करणार का? जर ह्या साऱ्या गोष्टी करत असाल तरच आमची वेळ वाढवावी, अन्यथा आमच्या ह्या मानधनवाढीमध्ये आणि जे तुम्ही निकष, जे तुम्ही पोषण ट्रॅकरवरच्या कामाचे निकष ठेवलेले आहेत तर त्यानुसार जर तुम्ही ठेवलं असेल तर ही वेळ अगदी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यावर अन्याय करणारी असेल. कारण की आजपर्यंतचा इतिहास म्हणतो जर मानधन वाढ झाली असेल तर त्याच्या कामाच्या स्वरूपात बदल होतो, परंतु वेळेच्या संदर्भात बदल होत नाही. परंतु जर तुम्ही वेळेच्या संदर्भात बदल करत असाल तर गुजरात कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या पद्धतीचा निकाल किंवा त्यासाठी कोर्टामध्ये युनियन मग जाणार का? युनियनची खूप मोठी जबाबदारी आहे, कारण की मी युनियनच्या बाजूने बी बऱ्याचदा बोलत असते आणि युनियनच्या विरोधात देखील बोलत असते, कारण की मी एक अंगणवाडी सेविका आहे आणि एक अंगणवाडी सेविका तिच्या हितातच बोलणार आणि पूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असताना आणि भगिनींच्या माझ्याकडनं खूप अपेक्षा असतात, त्या हिशोबानेच आजचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही आमची वेळ वाढवली तर त्यासाठी तुम्ही कोर्टात जाणार का? गुजरात कोर्टाप्रमाणे आम्हाला न्याय देणार का? माझ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून युनियनला खूप सारे प्रश्न आहेत. बघा, मी खूप पूर्ण अभ्यास केला, खूप दिवसापासून बघत आहे की मला असं वाटलं की युनियन आता डायरेक्ट सांगणार की सरसकट मानधन वाढ करा. दुसरी गोष्ट म्हणजे जी जुनी वेळ आहे तीच ठेवा आणि जर तुमच्याकडनं वेळ बदलत नसेल, जर तुमच्याकडनं मानधनवाढीच्या संदर्भात होत नसेल तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊन गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना देखील न्याय मिळवून देणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही बांधील देखील आहात, कारण आम्ही तुमच्या सोबत नेहमी असतो. परंतु तुम्ही तो लढा परिपूर्णपणे द्यावा, कोर्टात जावं, तुम्हाला काय कुठल्या गोष्टी अपूर्ण पडतात या सगळ्या गोष्टी आम्ही अंगणवाडी कर्मचारी करून देऊ, परंतु त्यासाठी तुम्ही गुजरातप्रमाणे आम्हाला न्याय मिळवून द्याल का? ही ग्वाही जर तुमच्याकडनं मिळत नसेल तर नक्कीच अंगणवाडी कर्मचारी ही तुमच्यावर नाराज असतील आणि याची पुढची दिशा ही नक्कीच बदलणार आहे. मला जे वाटलं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केला. माझे 5 प्रश्न आहेत, ते आधी आज सगळ्या भगिनींनी त्या 5 प्रश्नां जे 5 प्रश्न आहेत ते 5 प्रश्नांना कमेंटच्या स्वरूपात उत्तर मिळणं अपेक्षित आहे. याच्यावर आपल्याला काय वाटतं आपण नक्कीच कमेंट कराल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.